नमस्कार गाईज, मी ज्ञानेश्वर तांडेल माझ्या मिस्टर तांडेल या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गाईज, आज आपण जाणार आहोत आमच्या झेडपी शाळेमध्ये. तिकडे प्रजासत्ताक <clears throat> निमित्त नाचकाम ठेवलेलं आहे, तेच बघण्यासाठी. तर चला आपण जाऊया तिकडे, काय काय नाचकाम होईल ते आपण पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तर गाईज, हा होता आमच्या गावातील पेल्हार पोलीस स्टेशन आणि इकडे सुद्धा ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला आहे. आता जाऊया आपल्या झेडपी शाळेकडे, बघूया तिकडे ध्वजारोहण झालेलं आहे की नाही आणि नाचकाम चालू झालेलं आहे की नाही. तर चला जाऊया आपण आणि तिकडे जाऊन डायरेक्ट तिकडेच भेटूया. गाईज, इकडे पण सुद्धा ध्वजारोहण झालेलं आहे आणि <clears throat> नाचकाम सुरू झालेलं आहे. तर चला आपण नाचकामच बघूया आता.
आमच्या गावातील वरिष्ठ अमृतदादा दुधोले, माननीय गणेशदादा भुरकुंड, आमचे माजी नगरसेवक, आमचे भाऊ बंधू बाबूदादा पवार आणि नरेशदादा वरठा आणि बाकी ग्रामस्थ.
चला उभे राहिले, अंतर घ्या बरोबर उभे. जयदेव, तू कोणाच्या रांगेत आहे? याच्या रांगेत आहे ना?
हे देवा तुझा सुंबरानू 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 मानिला अतवाच्या येला येला तुझा सुंबरानू मानिला.
आपल्या शाळेतर्फे, आपणा सर्व ग्रामस्थांतर्फे या विद्यार्थ्यांचं कौतुक करत आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतलेला आहे शाळेतल्या. हे जे कार्यक्रम होतात याच जोडीला शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा, विविध स्पर्धा यांमध्ये देखील विद्यार्थी आनंदाने सहभाग घेतात. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा, त्यांच्यात सभाधीपणा यावा, चार लोकात बोलण्याची त्यांची इच्छा निर्माण व्हावी, या साऱ्यासाठी आपण ही धडपड करत असतो. यासाठी विद्यार्थी उत्सुक असतात. आपले विद्यार्थी वल्लभ वैभव पुसेकर गेल्या वर्षी याचा प्रथम क्रमांक पहिलीला आला होता. वल्लभ पुढे ये, पुढे बघ. हा, पॅड तिथे राहतो मी. सगळ्यांनी टाळ्या वाजवून कौतुक करा. मनीषा संदीप जाधव प्रथम क्रमांक. गेल्या वर्षीच्या वार्षिक परीक्षेमध्ये यांनी चांगले गुण संपादन केलेत आणि पहिला नंबर आलाय, त्यांचं आपण कौतुक करत आहोत. टाळ्या वाजवा. तिसरी प्राजक्ता एकनाथ किरकिरा. तिसरीमध्ये हिनी उज्ज्वल असं यश संपादन केलं, तिचंही आपण कौतुक करत आहोत.
दुसऱ्या माध्यमातून आलेला विद्यार्थी आहे, पण त्याने खूप प्रयत्नाने मराठी चांगला आत्मसात केलं. म्हणजे काल आपल्या शाळेवर व्हिजिट झाली आणि त्यावेळेस सरांनी त्याला सांगितलं पंधराचा पाढा म्हणून दाखव. आणि खरं तर दुसऱ्या माध्यमातल्या मुलांना आपले उच्चार जमत नाहीत, परंतु दुसऱ्या माध्यम घरी हिंदी भाषा, पूर्वीचं शिक्षण इंग्रजीतून, तरीही त्या मुलाने पंधराचा पाढा अस्खलितपणे छान बोलून दाखवला, इंग्रजीचं वाचन छान करून दाखवलं. त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. हे कशासाठी आहे की जर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी माध्यम हे कोणतंही बंधन नाही, त्याने ठरवलं की नाही मला हे आलंच पाहिजे आणि त्याने प्रयत्न केला आणि त्यात तो यशस्वी झाला. चौ पाचवी ए यश आलाय का तुमचा? इथून सहावीत गेलेला आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि एक अतिशय आनंदाची गोष्ट की ज्यातून मला आणि तुम्हालाही समाधान आहे की चांदीप हायस्कूलमध्ये जी आपली मुलं गेलेली आहेत त्यांचंही तिकडे चांगलं कौतुक होतंय. चांदीप हायस्कूलमध्ये जी मुलं गेले त्यापैकी कितीतरी मुलांनी सांगितलं की बाई मला चाळीस पैकी चाळीस मार्क मिळाले, आणि मग त्यांच्या जोडीला आम्ही आमची आणि तुमचीही पाठ थोपटून घेतली. खरं तर ही खूप खूप समाधानाची गोष्ट आहे की आपली मुलं जाऊन चांदीप हायस्कूलमध्ये, मोठं हायस्कूल आहे, परिसरातली एवढी मुलं तिकडे येतात आणि त्याच त्या धावण्याच्या शर्यतीत आपणही आहोत आणि पुढे आहोत, हे खूप अभिमानाचे आहे. आपल्या मुलांसाठी, तुम्हा पालकांसाठी माझ्यातर्फे खूप जोरदार टाळ्या वाजवा. हळूहळू मुलांचं लक्ष केंद्रित झालं पाहिजे. आपल्याला तो खेळ वाटतो, पण ती गोटी चमच्यामध्ये सावरताना आपलं लक्ष केंद्रित करणं, ध्येय निश्चित करणं हे महत्वाचं असतं.
इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघ.
टाळ्या वाजवूया यांच्यासाठी. मुलींमध्ये प्रथम आलेली आहे रितिका. ये रितिका पहिलीची, आणि मुलगा आहे अंश. जा साहेबांकडून. अभ्यासाबरोबर क्रीडेतही मुलं पुढे आहेत. टाळ्या वाजवा या दोन छोट्या मुलांसाठी. फोटोकडे बघ बाबू. धन्यवाद. पाचवी बुक बॅलन्स, लहान मुलांच्या डोक्यावर पुस्तक ठेवून त्या श्रेयस आणि मनीषा, तिसरीचा श्रेयस कुठे? टोपी घालून यायची ना तुझी. चल. आणि मुलगी विधी, विधी श्रेयस, श्रेयस हात सोड. पाचवी मुलगा आहे फक्त. कोणताही काम करताना आपल्याला लाज वाटली पाहिजे नाही. सेनापती बापट हे विलायतेला जाऊन बॅरिस्टर होऊन आले आणि आपल्या गावामध्ये झाडू घेऊन झाडायला लागले. तेव्हा गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही हे वंगाळ काम का करता? तुम्ही तर बॅरिस्टर झालात, तुम्ही काय करायला पाहिजे, सुटाबुटात कामाला जायला पाहिजे. तेव्हा बापट म्हणाले की देवाचा देव्हारा आपण साफ करतो, मग देश आपला देव आहे आणि त्याचा देव्हारा म्हणजे ही जमीन आहे, ती साफ करण्यात कसली आली लाज? स्वच्छता हे काही वाईट काम नाहीये, हे चांगलं काम आहे असं म्हणणारे आपले सेनापती बापट आहेत, गांधीजी आहेत, विनोबा भावे आहेत, आपल्या देशातली थोर व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी या श्रमप्रतिष्ठेला खूप मोठं स्थान दिलं. आपल्या शाळेतही सगळी मुलं कोणतंही काम करताना अजिबात मागे पुढे होत नाही, पण त्यातही काही मुलं जी अशी आहेत की त्यांचा हात वरतीच असतो आणि कोणतंही काम करण्यासाठी पुढेच असतात. अशी चार मुलं आहेत आपली, साक्षी, वंदिता, मुईन आणि लुमान. यांनी पुढे या, या ना.
आमच्या लुमांची जेवढी मस्ती असते तेवढाच काम करण्यातही पुढे असतो. अगदी न सांगता वर्गाची खिडकी तुटली, त्याने स्वतः जाऊन सुताराच्या घरी सांगून आला, हमारे स्कूल की खिडकी टूटी है, स्कूल में आ जाओ. हे जे वक्तशीरपणा आहे, वेळेला निर्णय घेणं, हे फार महत्वाचं आहे. या मुलांसाठी टाळ्या वाजवा, त्यांची मला खूप मदत होते. समोर हा दोघांच्या हातात देते, वाटून घेतील, त्याच्यात भरपूर आहे.
अरे घे ना कॉन्फरन्स, फक्त बोल.
समूह गीत या दोन मुलांनी या कोणीतरी,
रफिक
चला, कारण तो धावत धावतच येतो घरून. धन्यवाद. योगेश ये पुढे. स्पर्धा, खेळ, अभ्यास अशा विविध गुणांना वाव देण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यात मुलंही आनंदाने सहभाग घेतात. पालकांचंही चांगलंच सहकार्य आम्हाला लाभतं.
माहीत पडणार ना कुठे जायचं?
त्यामुळे तुम्हा पालकांचेही आमच्याकडून खूप खूप आभार, मुलांचंही खूप खूप कौतुक.
जा मग लाडाची बात करून घेशीस.
आता मी मान्यवरांना म्हणते की मी
हं.
मी गणेश दादांना विनंती करते की त्यांनी आमच्या या बालगोपाळांना आणि ग्रामस्थांना मार्गदर्शन करावं.
आजच्या सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले ग्रामस्थ, विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांचे मी धन्यवाद देतो की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली.
सगळ्यांनी शांत बसा एकदम.
आज आपण सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. हा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपल्या मुलांनी तशी भाषणं सुद्धा केली.
ए
आज प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आम्ही बिरसा मुंडांच्या प्रतिमेचे पूजन केले, परंतु आपल्याला आणखी एक माहिती देऊ इच्छितो की आज आपले आद्य क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सेनानी तंट्यामामा भिल यांची सुद्धा जयंती आहे.
ए
तर मी त्यांना अभिवादन करून आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
ए शांत बसा.
आज आपल्या शाळेतील, जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांनी ज्या पद्धतीने आपलं वक्तृत्व केलं, काही मुलांनी पुढे येऊन समूह गायन केलं, त्याचबरोबर समूहाने नृत्य केलं. पुढे येऊन हे सर्व करण्याला डेअरिंग लागते आणि ती या मुलांनी केली. आम्ही सुद्धा आम्ही शाळेत असताना या पद्धतीचे कधी केलं नव्हतं, परंतु आज तुमच्या समोर इथे येऊन बोलतो आणि स्थानिकांनी, आपल्या नागरिकांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला.
ए बोलू नका ना.
आज ह्या मुलांना बाईंनी सांगितल्याप्रमाणे जे पारितोषिक वितरण केली, ही सर्व ह्यासाठीच केली आहेत की त्यांच्यामधले कलागुण, त्यांच्यामधलं नेतृत्व पुढे यावं आणि म्हणून मग त्यांना प्रोत्साहनात्मक ही पारितोषिकं वितरित केलेली आहेत. तर आपण पालकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे, कारण बऱ्याच दोन चार मुलं अशी आहेत की जी हिंदी भाषिक आहेत, परंतु त्यांना इथे डान्स करताना काही अडचण नाही आली किंवा मराठीमध्ये बोलताना सुद्धा त्यांना अडचण नाही आली. म्हणजेच त्यांच्या पालकांनी त्यांना चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे, त्याचबरोबर आपल्या शिक्षकांनी सुद्धा शिकवलेलं आहे. बाईंनी सांगितल्याप्रमाणे की आपल्या शाळेचे विद्यार्थी चांदीपच्या शाळेत जाऊन चांगल्या मार्काने पास झालेले आहेत, म्हणजेच आपल्या शाळेत चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं. त्याचबरोबर इथले पालक जे की सुशिक्षित आहेत, सुजाण आहेत, ते आपल्या मुलांवरती योग्य लक्ष ठेवतात. अशाच पद्धतीने आपण आपल्या मुलांना प्रोत्साहन द्यायचं आहे, त्यांच्यावरती लक्ष ठेवायचं आहे आणि त्यांना पुढे घेऊन जायचं आहे. धन्यवाद.
मी
वेलकर. आज या कार्यक्रमाला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते गणेशदादा बुरकुंड, आपल्या या ग्रामस्थ आणि रिक्षा संघटनेचे अध्यक्ष बाबू पवार, खजिनदार अमृत गिरदोला, नरेश बसवर, आपले या शाळेचे शिक्षक, या ठिकाणी जमलेले सर्व आपल्या गावातील नवतरुण मित्रमंडळ, महिला बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहित आहे की आपण दरवर्षी सव्वीस जानेवारी हा उत्सव साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला दिलेलं जे संविधान आहे त्या संविधान एकोणीसशे पन्नास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून त्या संविधानाची आपल्या देशामध्ये कायदे कानून कायद्या कायदे कायदे कानुनाप्रमाणे कामकाजाला सुरुवात झाली आणि म्हणून या आपण संविधानाचे एक महोत्सव म्हणून आपण साजरा करत असतो.
तर ह्या गावाला एक चांगलं स्वरूप येणार आहे. असंच जर आपल्याला करायचं असेल, ह्या गावाचं चित्र बदलवायचं असेल, आज जर आपल्या गावामध्ये वाचनालय आलं तर पंचकृषीतल्या बाकीच्या
अंगणवाडीचे पोरं बसवलेत खाली आणि आपली पोरं उभी आहेत. हे दिलं अंगणवाडीच्या पोरांना.
तर गाईज, फायनली प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि सर्व मुले पण घरी गेलेत आणि आता आपण पण चाललो घरी. तर आपण व्हिडिओ इथेच स्टॉप करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज जर आपण बघितलं शिक्षणाची व्हॅल्यू काय आहे, शिक्षण असेल तर आपण डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रोफेसर या सगळ्या गोष्टी करू शकतो. परंतु शिक्षण नसेल तर आपण डॉक्टर, इंजिनियर, वकील हे बनू शकत नाहीये. परंतु आपल्याला शिक्षणाचा अधिकार नव्हता. आपल्याला शिक्षणाचा अधिकार देण्यासाठी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी खूप मोठा संघर्ष केलेला आहे.
तर गाईज, फायनली प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि सर्व मुले पण घरी गेलेत आणि आता आपण पण चाललो घरी. तर आपण व्हिडिओ इथेच स्टॉप करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.